नमस्कार, मी सूर्यवंशी शिंदे मयुरी. कवितांच्या वाटेवरती या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी मला आवडलेल्या वेगवेगळ्या कविता सादर करणार आहे. आजची कविता आहे सांभाळून घे. ही कविता कोणी लिहिली आहे हे मला माहिती नाही आहे, तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की माझ्याशी शेअर करा. चला तर मग ऐकूया आजची कविता. आयुष्याच्या वाटेवर मी चुकत असताना, आयुष्याच्या वाटेवर मी चुकत असताना, चालता चालता पडताना सांभाळून घे. गच्च दाटलेल्या गर्दीत मी हरवताना, गच्च दाटलेल्या गर्दीत मी हरवताना, एकटी पडताना सांभाळून घे. दुःखाचा डोंगर माझ्यावर कोसळताना, दुःखाचा डोंगर माझ्यावर कोसळताना, मी कोलमडताना सांभाळून घे. दुःख लपवण्यासाठी खोटं खोटं हसताना, दुःख लपवण्यासाठी खोटं खोटं हसताना, नंतर खूप रडताना सांभाळून घे, सांभाळून घे. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.